हर्षवर्धन सपकाळ यांनी केलेल्या वक्तव्याचे राज्यभरामध्ये पडसाद उमटतायत आणि यावरती नरेश म्हस्के आणि नारायण कुसे यांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. जो हर्षवर्धन सपकाळ यांच्या तोंडाला काळं फासेल त्याला मी दोन लाख रुपयांचं बक्षीस देईन असं वक्तव्य नारायण कुसे यांनी केलं. तर सपकाळांना आणि त्यांच्या साथीदारांना चपलेनं हाणलं पाहिजे असं विधान नरेश म्हस्के यांनी केलं.
छत्रपती शिवाजी महाराजांविषयी असं वक्तव्य करणं हे काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्ष सपकाळना केलं. खरं म्हणजे मी जाहीर करतो, एखाद्याने हर्षवर्धन सपकाळच्या तोंडाला टाळं लावलं, कुठेही भेटलं, जालन्यात आला तर करणारच, पण कोणी करीत असेल त्याला दोन लाख रुपये बक्षीस देण्याचं काम मी भारतीय जनता पार्टीचा जिल्हाध्यक्ष करतो.
ते काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आहेत ना, त्यांना चपलेने हाणायला पाहिजे. मी कालही तुम्हाला बोललो, तुम्ही तुमचं प्रेम टिपू सुलतानावरचं आहे ते तुम्ही कायम ठेवा, पण त्यांची तुलना छत्रपती शिवाजी महाराजांशी करता. या माणसाला चपलेने हाणायला पाहिजे आणि त्याची बाजू घेणाऱ्यांना सुद्धा चपलेने हाणायला पाहिजे. यांची लायकी योग्यता एवढीच आहे.